Phaltan आणि बारामती इंदापूर तालुक्यांना जोडणाऱ्या आसू बंधाऱ्यावरती सलग 15 दिवसात दोन घटना घडलेल्या आहेत. मागच्या 15 दिवसापूर्वी एक महिला या दुचाकीवरून नदीपात्रात पडली आणि मृत्युमुखी पडली. तर आज पुन्हा एकदा 12 जुलै रोजी चारचाकी गाडी, ज्यामध्ये पवारवाडी येथील राजेंद्र गुरव त्या गाडीमध्ये होते, ते या गाडीसह बंधाऱ्यामध्ये पडले, ते मात्र सुदैवाने वाचलेले आहेत. याच अनुषंगानं ज्या काही मागण्या आहेत त्या आपल्याशी सांगण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिवरूपराजे खर्डेकर आहेत. काय सांगाल राजे, पुन्हा 15 दिवसात दोन घटना घडल्यात.
नमस्कार. हे खरी बातमी आहे की हे दोन घटना घडल्या आहेत. ती महिला मोटरसायकलचा बॅलन्स जाऊन तेव्हा ती तिथं उतरायला गेली आणि त्यातनं तिचा पाय घसरून ती पडली आहे. खरं म्हणजे हा बंधारा वाहतुकीकरता नाही आहे, हा बंधारा आहे आपलं पाणी अडवण्यासाठी. आणि म्हणून आम्ही मान्य अजितदादांकडे पुलाची मागणी केली. ते पूल आमचं सँक्शन पण आहे आणि जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 18 कोटी त्या पुलाला अमाऊंट सँक्शन आहे. आपलं त्यांनी कॉन्ट्रॅक्ट पण खत्री म्हणून कॉन्ट्रॅक्ट बारामतीचे आहेत, त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट दिलं गेले. परंतु थोडंसं दुर्लक्ष म्हटलं तर वावगं होणार नाही. आता कुठल्या परिस्थितीत ते पूल जोरानं काम सुरू व्हायला पाहिजे.
काही लोकांनी त्या पुलाचं काम अडवलंय असं समज.
तावशी, आमच्या शेजारी तावशी गाव आहे, आसू तावशी पूल हे नाव आहे. आणि त्या तावशी गावांचं म्हणणं आहे की त्यांच्या मशानभूमीच्या जवळनं रस्ता जातोय, म्हणजे मशानभूमी एखाद्या त्यांची जाईल. ती बैठक आम्ही बुधवारी लावली आहे. कालच ती बैठक लावली होती. तिथले सुर्वे साहेब PWDचे, तावशीचे ग्रामपंचायत आणि आपल्या आसूचे लोक एकत्र बसून त्याच्यातनं रस्त्याचा मार्ग काढणार होतं. ती बुधवारची मीटिंग लावली आहे आणि त्याच्यानंतर ते मार्ग निघाल्यानंतर ते काम परत सुरू होईल. पुलाचं फाउंडेशन पण सुरू झाले आहे, परंतु माझ्या माहितीप्रमाणे हळू काम चाललंय. ते काम खरं गती घ्यायला पाहिजे का अशा
फलटणचे अधिकारी तात्काळ लक्ष घालतायत, मात्र बारामती तालुक्यामध्ये जे काही अधिकारी आहेत त्याकडे दुर्लक्ष करतायत.
काय झाले, पूल गेले बारामती तालुक्यात, परंतु घटना आपल्या तालुक्याच्या झाल्यामुळं आपले तालुक्याचे अधिकारी जास्त घालतात. बारामतीचा तहसीलदार ह्या घटनेवर काही करू शकणार नाही का ते आपली हात येते. आणि सातारा जिल्हा आणि पुणा जिल्हा हा असा हा पूल आहे. आणि तुम्ही आसूचं भौगोलिक पोझिशन बघितली तर 4 तालुक्याची बाउंड्री आणि 3 जिल्ह्याची बाउंड्री. इकडं माळशिरस, इकडं इंदापूर, बारामती आणि फलटण, 4 तालुके, सोलापूर, पुणा आणि सातारा असे 3 जिल्हे. अशी ही खरं म्हणजे आसूची भौगोलिक परिस्थिती आहे.
आता काय मागणी राहील नेमकी?
आमची आता मागणी अशी राहणार की बाबा हे पूल ताबडतोबनं सुरू करायला पाहिजे. ताबडतोब कॉन्ट्रॅक्टरला आम्ही आता दादांना पण पुढच्या आठवड्यात भेटणार आहे, भरणे मामांना घेऊनच भेटणार आहे. का भरणे मामाचा मतदारसंघ येतोय तावशी इंदापूर, भरणे मामांना घेऊन जाऊन दादांची गाठ घेऊन हा पुलाचा मार्ग लवकरच सुरू करून ही आमची मागणी प्राथमिक राहणार.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.